महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांकडे सोलर पंप आहे आणि सोलर पंपाला खूप सारे शेतकरी बांधव आता घाबरत आहे. सोलर पंपापाशी जाण्यासाठी सुद्धा घाबरत आहे आणि घाबरण्याचं कारण म्हणजे गेल्या मागील महिन्यामध्ये किंवा 2-3 आठवड्यापूर्वी ते एक व्हिडिओ व्हायरल झाला होता किंवा एक फोटो व्हायरल झाला होता. त्याच्यामध्ये फोटोमध्ये असं दाखवलं होतं की सोलर प्लेटला हात लावल्यानंतर त्या शेतकऱ्याचा हात त्याच्यामध्ये जळून त्याचा शेतकऱ्याचा मृत्यू झाला होता किंवा त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता असं दाखवलं होतं. आणि त्याच कारणामुळे शेतकरी बांधव सोलर पंपापाशी जाण्यासाठी सुद्धा घाबरत आहेत आणि सोलर पंपाला हात लावण्यासाठी काही त्याच्यामध्ये आपल्याला दुरुस्ती खराबी वगैरे आली किंवा बिघाडी आली, काही वेळेस काय होतं, काय एखाद्या शेतकरी बांधवाचा सोलर पंप बंद पडतो, त्याच्यानंतर कंपनीचा कॉल येतो की सोलर पंपाला वायरला हात लावा, इकडे हात लावा, असं चेक करण्यासाठी कुठं काही फॉल्ट आहे का, डिस्प्लेमध्ये काही पॉवर येत नाही, त्याच्यामुळे कुठं वायरिंगला त्याचे जॉईंट वगैरे निसटला आहे का किंवा पिनीमध्ये काही खराबी असेल तर शेतकरी बांधवाला काही कंपन्या व्हिडिओ कॉलद्वारे तिथं कॉल करत असतात. आणि मी सुद्धा खूप साऱ्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये व्हिजिटसाठी गेलो होतो, तर शेतकरी बांधव त्या सोलर पंपाला हात लावण्यासाठी सुद्धा घाबरतायत. नेमकं आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे की खरंच सोलर पंपापासून भीती आहे का शेतकऱ्याला, खरंच सोलर पंपाला त्याच्यामध्ये हात लावल्याने शॉर्ट बसतो का किंवा त्याच्यामध्ये काही याच्यामध्ये इजा होते का, A to Z माहिती जर एका नेमकं कुठं हात लावल्यामुळे आपल्याला शॉक बसू शकतो, काय केल्याने काय होतंय, A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप करू नका. आणि व्हिडिओमधली माहिती जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या विषयाकडे वळूया. तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवाला वाटतं की जो सोलर पंप आहे तो सोलर पंपाला हात लावल्यानंतर शॉर्ट बसतो. तर शेतकरी बांधवांनो, आता ही जी सोलर प्लेट आहे याच्यावरती मी इथं बघू शकता हात ठेवतो, कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये शॉर्ट वगैरे तिथे बसत नाही. आता ह्या जो सोलर प्लेट आहे त्या सोलर प्लेटाला शॉर्ट कधी बसू शकतो, ज्यावेळेस जे कसं एखादी सोलर प्लेट कुठे फुटलेली असेल किंवा सेल वगैरे त्या एखाद्या इथे सेल असतात त्याच्यामध्ये काही वगैरे सेलचे वगैरे खराबी वगैरे जर झाली तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला याच्या कारणामुळे सुद्धा त्याचे शॉर्ट बसू शकतो. कारण आता तुम्ही विनाकारण शॉर्ट बसत नाही म्हणून तिथे कुठेही हात लावू नका, हात लावण्याची कुठेही काय त्याला गरज नाही. पण तुम्हाला माहिती असं म्हणून असं तुमचं सोलर एकदम क्लिअर असेल, पाटी वगैरे एकदम क्लिअर असेल आणि तुम्ही जर हात लावला त्या पाटीला तर त्या सोलर प्लेटला कुठल्याही प्रकारचा शॉर्ट वगैरे बसत नाही. फक्त कुठे क्रॅक वगैरे झाले असेल किंवा तिचे सेल वगैरे खराब असतील तर तिथे त्या तुम्हाला हानी तिथे पोहोचू शकते. त्याच्यामुळे आपली सोलर प्लेट जर तुमची खराब जर असेल तर तिला विनाकारण हात लावू नका. आणि खूप साऱ्या शेतकरी बांधवाला काय वाटतं की सोलर पंप धुवायचा जर असेल तर कसा धुवायचा, तर शेतकरी बांधवांनो, सोलर पंप जर तुम्हाला जर धुवायचा असेल तर तुम्ही एका काठीला एक सुती फडकं बांधा आणि त्या फडक्यामध्ये एक बकेट घ्या, बकेटमध्ये एक शॅम्पूची पुडी घालवा आणि ते बकेटमध्ये बुडून असं ज्यावेळेस आपण आपले घरामधली जी फरशी कशी पसवतो त्याच पद्धतीने याचे तुम्ही ह्या पाट्या क्लीन करू शकता. आणि काय होतं, तुमच्या हातामध्ये काठी असल्यामुळे तुम्हाला शॉर्ट वगैरे बसण्याची कुठेही भीती राहणार नाही. कारण खूप साऱ्या जणांना वाटतं की वल्ल्यामध्ये आपल्याला शॉर्ट बसू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही काठीला एक फडकं बांधा आणि फडक्याने ते जसे आपले घरचे आपलं फरशी पुसतो त्याच पद्धतीने तुम्ही सोलर प्लॅटची सफाई करू शकता. आणि जर तुमच्याकडे जर फवारा जर मोठा असेल आणि त्या फवाराला जर गन लावून जर तुम्ही जर सोलर प्लॅटवरती ह्याच्यामध्ये फवारलं तर त्या गन लावल्यामुळे सुद्धा प्रेशरने त्याच्यामध्ये त्या प्लॅटावरची घाण निघून जाऊ शकते. तर शेतकरी म्हणून अशा जर तुम्ही याच्यामध्ये सोलर प्लॅटला जर हात लावला तर कुठल्याही प्रकारचे असं करंट वगैरे बसत नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला कळलं असेल. आता इकडे स्ट्रक्चरकडे वळूया. आता स्ट्रक्चरला वगैरे कुठे जर हात जर लावला तर शॉर्ट बसतो का, आता बघूयात. तर शेतकरी बांधवांनो, इथे बघू शकता हे जे स्ट्रक्चर आहे आपलं, या स्ट्रक्चरला काय वेळेस काही वेळेस काय होतं, या स्ट्रक्चरला कुठे जर वायरिंग वगैरे कट झाली असेल, इथे बघू शकता ह्या प्लॅटाची ज्या वायरिंग आहेत कुठे जळले असेल किंवा कुठे उंदराने वगैरे काय कुरतडले असेल आणि ती जर ह्या बॉडी जर टच जर झाली तर तुम्हाला हानी पोहोचू शकते. आणि तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, एक 15 ते 20 दिवसानंतर जे आपले जे वायर केबल वगैरे असतात आपले सोलरचे, ते व्यवस्थितरित्या चेक करायचं आहे कुठं उंदराने वगैरे करणलेलं आहे की नाही. आणि करण जर असेल तर त्याला वेळीच तिथे तुम्हाला हे करायचं आहे, चिकट टेप वगैरे मारून व्यवस्थितरित्या तुम्हाला एक दर महिने कमीत कमी एक महिन्याला का होईना तुमचा सोलरचा मेंटेनन्स तुम्हाला चेक करायचा आहे, कुठे खराबी वायर कट वगैरे झालेले की नाही किंवा वायर जळालेला आहे की नाही, असं तुम्हाला प्लेट चेक करायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचा सोलर जर एकदम क्लिअर असेल तर तुम्ही याच्यामध्ये हात लावला तर कुठेही तुम्हाला शॉर्ट वगैरे बसणार नाही. परंतु इथे जे हे असतात वायर असते, ते वायर एकदा केबल वगैरे तुम्ही व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. जर तुमचं जळालेला असेल किंवा कट झालेला असेल तर तुम्ही तिथे हानी तिथं तुम्हाला पोहोचू शकते. आणि त्याच्यानंतर तुमचं जी मोटर आहे त्या मोटरीला जर तुम्हाला वर काढायचे असेल किंवा त्या मोटरीला काही झटायचं असेल किंवा तुमचा जो स्टार्टर आहे त्या स्टार्टरला वगैरे तुम्हाला जर झटायचं असेल तर तुम्हाला ही जी सोलर जे प्लॅटाची जी पिन असते मेल आणि फिमेल, एक प्लसची असते एक मायनसची असते, तुम्हाला दोन्ही पिना एकदा काढून घ्यायच्या आहेत. आणि दोन्ही पिना काढल्यानंतर तुमचा जो स्टार्टरमध्ये येणारा जो पॉवर आहे तो पॉवर पूर्ण गायब होऊन जाणार आहे. आणि तुम्ही इथे कुठेही जरी काम जर केलं तर तुमच्या स्टार्टरपासून तर तुमचं जे मोटरीपर्यंत जे केबल गेलेलं आहे ते कुठेही प्रकारचं तुम्हाला शॉर्ट वगैरे तिथे बसणार नाही. आणि जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना स्टार्टरला सुद्धा हात लावण्यासाठी भीती वाटते. स्टार्टरला वगैरे कुठेही प्रकारचे तुम्हाला करंट तिथे बसणार नाही, शॉर्ट वगैरे बसणार नाही. तुम्हाला जर काही सोलर पाशी जर काम वगैरे करायचं जर असेल तर तुमची ज्या मेल फिमेल ज्या पिना असतात त्या पिना एकदा काढून घ्यायच्या आहेत आणि तरच तुम्हाला तिथे काम करायचं आहे. आता खूप साऱ्या शेतकरी बांधवाला काय करायचं असतं, काही वेळेस उलटी मोटर करायची असते. तर आता उलटी मोटर किंवा सुईची मोटर करण्यासाठी हे जे त्याच्यामध्ये सोलर जे सोलर आपलं ह्या कंट्रोलर आहे, तो कंट्रोलर जे आउटपुट आहे त्या आउटपुटचे जे इथं जॉईंट असते तिथं बघू शकता. हे जे जॉईंट आहेत, हे जॉईंट काही वेळेस काय होतं, आलटी पालटी करायचे असते शेतकरी बांधवांना आणि ते कसे करायचे ते कारण त्यांना खूप भीती वाटत असते. ज्यावेळेस तुम्ही वरतून ज्या सोलर पिना काढता, दोन्ही पण पिना काढा, एक प्लसची मायनसची दोन्ही पण पिना काढून जर ठेवल्या आणि तुम्ही जर इथे ज्या जॉईंट जर तुम्हाला जर द्यायचे असतील तर कुठल्याही प्रकारची तुम्हाला भीती राहणार नाही. आणि याच्यामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा राहिला, याच्यामध्ये जी आर्थिंग आहे ही आर्थिंग आपल्या सोलर पंपाला असणं गरजेचं आहे. आता इथे बघू शकता, हा जो सोलर पंप आहे हा सोलर पंपाला व्यवस्थितरित्या इथे आर्थिंग दिलेली आहे. इथे बघू शकता ही जी आर्थिंग आहे ही आर्थिंग तुमच्या सोलर पंपाला ही असणं गरजेचं आहे, कारण कुठल्याही प्रकारचं तुम्हाला ही जर आर्थिंग असेल तर तुमची जी इजा आहे ही इजा काही इजा जर तुम्हाला होणार असेल तर ही त्याच्यामध्ये रोखू शकते. त्याच्यामुळे तुमच्या सोलर पंपाला जर अशा पद्धतीने जर ते आर्थिंग वगैरे नसेल तर ती तिथे लावून घेतली पाहिजे. तर शेतकऱ्यांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे सोलर पंपाला जर फॉल्ट येत असेल तर मी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.